मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये अतिशय उत्साही वातावरणात आनंद मेळावा साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्या विद्या मनुरे यांच्या हस्ते तसेच डॉक्टर राधिकाताई चिलका, वीना कनबसकर, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, पुष्पा नायर, भारती वंगोला, स्मिता जन्नू यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, राजेशांना कोठे, कौशल्या काकू कोठे, विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून सदर आनंद मेळाची सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे खाद्य स्टॉल जसे की पाणीपुरी, भेळ, कचोरी, समोसा, इडली चटणी, दाबेली, छोले भटोरे, सँडविच, पाव चटणी, वडापाव, आईस्क्रीम ठेवण्यात आले होते. लहान मुलांसाठी वॉटर बोट, जम्पिंग, ट्रम्पोलिन, विमानाची सफर, कार रायडिंग, बलून शूटिंग अशा खेळणी ठेवण्यात आल्या होत्या.
एक एक मिनट में बाहर निकले ना.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक महेशांना कोठे, डॉक्टर राधिकाताई चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्र कोठे, प्रथमेशदादा कोठे, प्राध्यापक विलास बेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सहशिक्षिका विद्या माने यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.